शेतकरी बांधवांनो, मी माझ्या या बगीचाला 30 डिसेंबर रोजी पाणी सोडले, परंतु मला 10-12 दिवसानंतर, 15 दिवसानंतर संपूर्ण झाडामध्ये फक्त नवतीच दिसून येत होती. त्यामुळे चिंताग्रस्त होऊन मी सावता चौक जयगुरुदेव कृषी सेवा केंद्राला माझे मित्र आहेत, त्यांना मी या बगीचाचे फोटो पाठवले. त्यांनी मला <clears throat> पुढील 2 दिवसात कीटकनाशक 12-61-0 आणि झिंक आणि सरदार ॲग्रीकेमिकलचं हे फ्रेश मला त्यांनी फवारणीकरिता दिलं. तर हे फवारणी मी 13 तारखेला या बगीच्यावर काढलेली आहे. तुम्ही बघू शकता, झाडावर 7 ते 8 दिवसात इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे की संपूर्ण झाडावर फक्त नवतीच नाही तर नवतीसोबत प्रत्येक ठिकाणी जागोजागी फूट झालेली आहे. करिता संपूर्ण शेतकऱ्यांना माझं निवेदन आहे की तुम्ही सरदार ॲग्रिकेमिकलचं फ्रेश हे औषध एकदा संत्रा फुटीसाठी वापरून बघावे आणि हे आपल्याला अवेलेबल मिळेल गीतेश केवटे यांच्या जयगुरुदेव कृषी सेवा केंद्र, सावता चौक येथे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला झाडाची पोझिशन दाखवतो. हे बघा, संपूर्ण झाड पूर्णपणे पांढऱ्या अवस्थेत आपल्याला दिसायला या ठिकाणी येईल. बघू शकता, हे बघा, संपूर्ण प्लॉटमध्ये फूट झालेली आहे. हे बघा, संपूर्ण बगीचात फूट झालेली आहे आणि या सरदार ॲग्रीकेमिकलचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. धन्यवाद.